नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. एएमएनएस कंपनीच्या कंत्राटी कामगारांचे चौदा फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन. खालापूर तालुक्यातील डोणवत येथे असलेल्या एएमएनएस कंपनीतील कंत्राटी कामगार आपल्या मागण्यांसाठी कामबंद आंदोलन करणार असल्याची माहिती संघटित असंघटित कामगार फ्रंट युनियनचे अध्यक्ष भगवान ढेबे यांनी दिली आहे. हे आंदोलन चौदा फेब्रुवारीपासून करण्यात येणार आहे. पूर्वीची उत्तम स्टील आणि आताची एएमएनएस या कंपनीतील अनेक कंत्राटी कामगार गेल्या अनेक वर्षापासून आपल्या मागण्यांसाठी भगवान ढेबे यांच्या नेतृत्वाखाली कायदेशीर मार्गाने लढा देत होते. मात्र कंपनी व्यवस्थापनाने मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याने अखेर कामगारांनी कामबंद करून आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनात कामगारांना योग्य वेतन वाढ, सर्व भत्ते, समान वेतन, भरपगारी रजा, कॅन्टीन जेवण, सवलतीच्या दरात सुविधा, प्रलंबित थकबाकी, थकीत ग्रॅज्युएटी आदी मागण्यांसाठी हे कामबंद आंदोलन करण्यात येणार आहेत. यात सुमारे सातशे ते सातशे ते आठशे कंत्राटी कामगार या आंदोलनात सहभागी होणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे.